मित्रांनो, जगामध्ये आपण अनेक प्रकारचे लोक बघत असतो. काही लोक आपण असे बघतो की जे प्रचंड मेहनत आपल्या आयुष्यामध्ये करत असतात, खूप कष्ट करतात, परंतु त्यांचं संपूर्ण आयुष्य हे कष्ट करण्यामध्ये आणि अतिशय पुअर असं लाईफ त्यांचं आपल्याला दिसतं. आता हे सगळं असं का होत आहे? तिथं काम करतायत, परंतु त्यांना त्यांच्या कामाचा जेवढा मोबदला मिळायला पाहिजे त्यांच्या कष्टाच्या मानाने तेवढा त्यांना मिळत नाही. म्हणजे त्यांचे कष्ट दिवसभराचे असतात, अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते राब राब राबत असतात, प्रचंड मेहनत करतात आणि साधं आपल्या कुटुंबाचं पोट भरण्यासाठी त्यांना खूप मेहनत करून पैसे कमवावे लागतात. त्यांना बाकीचे स्वप्न तर बघता येत नाही की आपण आपली गाडी घेऊ, फोर व्हीलर असेल, आपलं स्वतःचं चांगलं घर असेल, या गोष्टी त्यांना शक्यच होत नाही. म्हणजे हे त्यांना असे स्वप्न त्यांना कधी पडतच नाहीत. ते आयुष्यभर फक्त कष्टच करत राहतात. याच्या मागचं कारण काय आहे? याच्या मागचं कारण आहे त्यांची काम करण्याची पद्धत. म्हणजे आता तुम्ही बघतायत की काही लोक कष्ट करतात, त्यांच्याकडे स्किल नसतं कुठल्याही प्रकारचं. जे काही स्किल त्यांच्याकडे असतं ते अगदी अल्प पैशांमध्ये विकलं जातं थोडक्यात. म्हणजे आता मजुरी करणारे लोक खड्डे खोदायचे, कुठे काहीतरी आपण असं म्हणू की माती इकडून तिकडे व्हायची, मजुरी करायची, अशा पद्धतीचे हे मजूर लोक जे असतात यांना दिवसभराच्या कामाचा मोबदला अगदी 200-400 रुपये मिळतात. तेवढ्यावर त्यांच्या कुटुंबाचं खाणं पिणं एवढंच भागत असतं. त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी त्यांच्या कुटुंबाची असल्यामुळे ते पुढे स्वतःला काही डेव्हलपही करू शकत नाही, त्यांचं स्किलही ते डेव्हलप करू शकत नाही. मग जगाबद्दल त्यांना काही माहिती नसते जास्त, ते दिवसभर फक्त आपल्या कामामध्येच व्यस्त असतात. म्हणजे याला आपण काय म्हणतो की फक्त हार्डवर्क, फक्त हार्डवर्क करून आपण आयुष्यात मोठे होऊ शकत नाही. आणि याच्यासाठी मग आपल्याला काय करावं लागतं, तर आपल्याला करावं लागतं एक स्मार्ट वर्क. आता आपण दुसऱ्या बाजूला असे लोक बघतो की जे स्मार्ट वर्क करतात, म्हणजे त्यांचं काम बघा अगदी लक्झरियस असतं. ते आरामात एखाद्या खुर्चीवर बसलेले असतात, एअर कंडिशन रूम असते आणि त्याच्यात ते अगदी डेस्कटॉप, लॅपटॉप, कुठला तरी कॉम्प्युटर घेऊन काहीतरी काम करत असतात. आणि त्यांचं काम जे असतं ते काय म्हणू आपण की स्मार्ट वर्क असतं, बुद्धीचं काम असतं फक्त. आणि ते लाखो रुपये अगदी रोजचे कमवत असतात. आणि मग अर्थातच त्यांचं जे लाईफस्टाईल आहे ते लक्झरियस असतं. त्यांच्याकडे गाडी, बंगला, घर, मोठे मोठे स्वप्न हे लोक बघू शकतात. मग आता आपलं हार्डवर्क जर आपण आपल्या स्मार्ट वर्कमध्ये कन्व्हर्ट करू शकलो तर आपण आयुष्य बदलू शकतो. आपल्याला आयुष्यामध्ये खूप पैसा कमवता येऊ शकतो. मग याच्यासाठी काय करावं लागेल? याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आता डिजिटल युग आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या क्रांती होत असतात. सगळ्यात पहिल्यांदा आपण असं बघितलं होतं की वाफेवर चालणारं इंजिन पहिल्यांदा आलं. त्या वाफेवर चालणाऱ्या इंजिनवर लोक काम करू लागले आणि बऱ्यापैकी पैसे कमवू लागले. मग इलेक्ट्रिसिटीचा शोध लागला.
इलेक्ट्रिसिटी आल्यामुळे मग अजून मशीन्स थोडे चांगल्या प्रकारे काम करायला लागले, उत्पादन क्षमता वाढली, एका देशातून दुसऱ्या देशामध्ये आपण वस्तू पाठवू लागलो, म्हणजे व्यापार व्यवहार जे आहे ते वाढले. पुढे नंतर कॉम्प्युटरचा शोध लागला, संगणक ज्याला म्हणतो आपण. मग कॉम्प्युटर आल्यानंतर काय झालं की डिजिटल युगाची सुरुवात झाली. मग हे डिजिटल युग आल्यापासून काय झालं की एक स्मार्ट वर्क करण्याची पद्धत लोकांमध्ये आली. मग सॉफ्टवेअर इंजिनियर्स अस्तित्वात आले. बरेचसे लोक आहेत, असं नाही की फक्त सॉफ्टवेअर इंजिनियरच असतील, कोणी ग्राफिक्स डिझायनर असेल, कोणी वेगवेगळ्या प्रकारचं कंटेंट तयार करून देत असेल, अनेक कामं, अनेक रोजगार अशा लोकांना उपलब्ध झाले. आणि या डिजिटल युगामध्ये चांगल्या प्रकारे पैसा लोक कमवू लागले. आणि आत्ता मित्रांनो आपण हे स्मार्ट वर्क अजूनही वेगळ्या पद्धतीने करू शकतो. आणि हे स्मार्ट वर्क आपण कसं करू शकतो, तर आपण स्मार्ट वर्क विथ AI करू शकतो. बघा, म्हणजे आता काय झालंय की बऱ्याच जणांना डिजिटल युग आलं होतं, परंतु डिजिटल स्किल असल्यामुळे त्यांना हे कामं करता येत नव्हते. मग आता डिजिटल स्किल तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही ते काम AIच्या मदतीने करून घेऊ शकतात आणि भरपूर पैसा कमवू शकतात. फक्त आणि फक्त तुमच्याकडे चांगल्या प्रकारच्या आयडिया असल्या पाहिजे. आणि मित्रांनो, मी सुनील निकम आपल्या या Coding Kattaवर तुम्हाला AIच्या मदतीने खूप चांगल्या प्रकारच्या आयडियाज मी घेऊन आलेलो आहे. एक एक करून आपण त्या आयडिया एकेका व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये अशीच एक आयडिया मी तुम्हाला शिकवतो आहे की ज्याच्या मदतीने तुम्ही चांगल्या प्रकारे पैसा कमवू शकतात आणि आपलं जे आयुष्य आहे ते तुम्ही हार्ड वर्क करून स्मार्ट वर्ककडे घेऊन जाऊ शकतात आणि भरपूर पैसा कमवून आपली लाईफस्टाईल जी आहे ती तुम्ही लक्झरियस करू शकतात. मग आता हे सगळं कसं करता येऊ शकतं याच्यावर आपण आता थोडक्यात बघणार आहोत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय की ब्लॉग तयार करून त्याच्या माध्यमातून आपल्याला पैसे कसे कमवता येऊ शकतात. सगळ्यात पहिल्यांदा ब्लॉग म्हणजे काय ते आपण समजून घेऊयात. बऱ्याच जणांना माहिती आहे, काही लोकांना ब्लॉग तयार पण करता येतात किंवा त्यांनी ब्लॉग बनवलेले देखील आहेत. परंतु ब्लॉग बनवल्यानंतर सगळ्यात मोठा विषय जो असतो तो म्हणजे त्या ब्लॉगवर टाकल्या जाणाऱ्या पोस्ट. याच्यात दोन तीन गोष्टींची अडचण येते. पहिली अडचण येते की ब्लॉगचा तुम्ही विषय काय घेताय, त्याला आपण निश असं म्हणतो. तुमचा ब्लॉगचा जो विषय आहे तो असा असला पाहिजे जी सध्याची लोकांची गरज असली पाहिजे, म्हणजे लोकांना तो विषय आवडणारा असला पाहिजे किंवा लोक असा विषय शोधत असलेले पाहिजे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एक सध्या नीडफुल अशी निश किंवा एक नीडफुल असा सब्जेक्ट तुमच्याकडे असला पाहिजे आणि तो तुमच्या डोक्यामध्ये यायला पाहिजे. ठीक आहे, दुसरा विषय आहे, तुम्ही विषय निवडला चांगला, पण आता त्या विषयाशी निगडीत तुम्हाला पोस्ट तुमच्या ब्लॉगवर टाकायच्या आहेत. मग ही पोस्ट कशी तयार करायची, त्याचं लिखाण कसं करायचं, त्याच्यामध्ये मग तुमची लिखाणाची जी शैली आहे ती चांगली असली पाहिजे. अशा अनेक अडचणी बऱ्याच जणांना येतात. म्हणजे बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये आयडिया असते, तर मग पोस्ट क्रिएट करायला त्यांना एकतर वेळ नाहीये किंवा मग वेळ आहे तर त्यांच्याकडे पोस्ट लिहिण्याची काय म्हणू आपण की क्षमता नाहीये. बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणून काही लोकांनी ब्लॉगिंग करण्याचा विषय डोक्यात आला, परंतु तो ह्या अडचणींमुळे त्यांनी तो सोडून दिला. आणि मित्रांनो, आता ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुमच्या समोर आलंय AI. AI आल्यामुळे आता तुमचं काम अगदी सोपं होणार आहे. आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहे सगळ्यात पहिल्यांदा आपण AIच्या मदतीने आपला ब्लॉगचा विषय कुठला असावा हे आपण AIलाच विचारू. AI आपल्याला मदत करेल. आपण मागच्या सेशनमध्ये ChatGPTच्या 10 सिक्रेट्स बघितल्या. ज्यांनी ती व्हिडिओ अजून बघितली नसेल त्यांनी मागची व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तुम्ही मागची व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ChatGPTवर वेगवेगळ्या प्रकारच्या आपण काय काय गोष्टी करू शकतो, तर त्याची तुम्हाला आयडिया येऊन जाईल. मग आज आपण काय बघणार, त्याच ChatGPTला आपण विचारू की मला समजा ब्लॉग तयार करायचा आहे तर त्याचा विषय काय असला पाहिजे, मला ब्लॉगसाठीचे सब्जेक्ट सुचव. बघा तुम्ही काही सेकंदात ChatGPT तुम्हाला खूप चांगले चांगले विषय सुचवू शकतो. मग त्यातलाच एक विषय तुम्ही निवडायचा, ठीक आहे. तो विषय निवडल्यानंतर तुम्ही ब्लॉग तयार करायचा. आता ब्लॉग कसा बनवायचा हे बऱ्याच जणांना माहिती नसेल तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ब्लॉग कसा तयार करायचा आणि तोही अगदी 100% मोफत, फ्री. गुगल ही एक अशी वेबसाईट आहे किंवा गुगल ही अशी कंपनी आहे की ज्यांनी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट दिलेल्या आहेत. त्याच गुगलच्या मदतीने आपण ब्लॉग कसा तयार करायचा आणि तोही विदाऊट कोडिंग, कोडिंगचं शून्य नॉलेज असताना एकाही लाईनचा कोड न लिहिता आपल्याला ब्लॉग तयार करायचा आहे गुगलच्या मदतीने. आणि त्या ब्लॉगवर आपण ChatGPTच्या मदतीने म्हणजेच आपल्या AIच्या मदतीने आपण पोस्ट कशा तयार करायच्या, त्या ब्लॉगवर त्या पोस्ट कशा ठेवायच्या हे आपण बघू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता हे झालं ब्लॉग तयार केला, पोस्ट केला, इथपर्यंत ठीक आहे. मग पैसे कमवायचे कसे, याच्या काही ट्रिक्स आहेत, काही आयडिया आहेत, त्या मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. आता ही शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कंप्लीट सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रॅक्टिकली समजतील. अर्धवट बघू नका किंवा स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला अर्धवट समजेल आणि मग तुम्ही म्हणणार की काही उपयोग नाही झाला किंवा काही मजा नाही आहे. ठीक आहे, तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काही तुम्हाला डाऊट असतील, काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला नक्की उत्तर देऊ शकतो. चला आता आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ChatGPTला विचारायचं आहे की आपल्याला कुठले विषय ब्लॉगसाठी चांगले असू शकतात आणि मग तिथून आपण एक एक गोष्ट सुरुवात करूयात. ओके, आता आपण गुगल क्रोम ब्राउझर सुरू केला आणि याच्यात तुम्ही ChatGPT सुरू करणार. आता हा इथे मला, मी याच्या आधी ChatGPT वापरतोय त्यामुळे मला इथे गुगल क्रोमवर हा सिम्बॉल दिसतोय. तुमच्याकडे हा सिम्बॉल नसेल तर तुम्ही गुगलमध्ये सर्च करा ChatGPT. ChatGPT असं सर्च केल्यानंतर तुम्हाला ही पहिली लिंक मिळेल किंवा ही दुसरी लिंक डायरेक्ट तुम्ही घेऊ शकता, ChatGPT वाली लिंक. ठीक आहे, इथे तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. आता हा ChatGPT जो आहे याच्यावर तुम्हाला फर्स्ट टाइम तुम्ही येत असाल तर तुम्हाला लॉग इन करावं लागेल. मी ऑलरेडी लॉग इन केलेला आहे त्यामुळे हा स्क्रीन या ठिकाणी दिसतोय आणि तो मला विचारतोय आस्क एनिथिंग. आता तुम्ही इथे विचारू शकतात की तुम्हाला काय हवंय. आता आपला पहिला प्रॉब्लेम काय आहे की आपल्याला ब्लॉगसाठी विषय माहिती नाहीये आणि मी ChatGPTला विचारतो की मला ब्लॉग क्रिएट करायचा आहे तर मला चांगला विषय एखादा किंवा चांगले विषय मला सुचव. ओके, ठीक आहे. आता मी इथे लिहितो त्याला बघा, आपण डिटेलमध्ये लिहूया. I want to create new blog. Please help me to get good subjects for my blog which are required nowadays. ज्यांची आता या वेळेला गरज आहे असे विषय मला सुचव. बघा, आता तो सुंदर उत्तर देतो. तो म्हणतो, that's great, तुम्ही चांगलं करताय आणि तुम्हाला मी काही विषय या ठिकाणी सुचवतो. आता तो आपल्याला काही विषय सुचवतोय बघा. टॉप ब्लॉग सब्जेक्ट आयडिया 2025 मध्ये ट्रेंड बेस सांगतोय तो. सध्या जे ट्रेंड चालू आहेत त्याच्यावर त्याने त्याला काही विषय तो मला सुचवतोय. बघा, आता त्याने सुचवलेले विषय बघा. टेक एज्युकेशन फॉर स्टुडंट, त्याच्यामध्ये हे सगळे मुद्दे येतील. Why every student should learn coding, coding का शिकावं, top 5 programming languages kid should start with, AI for school students. बघा, भरपूर विषय आहेत. त्याने टेकसाठी स्टुडंटला काही विषय सुचवले, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी तुम्ही ब्लॉग बनवू शकतात. AI and emerging technology, त्याच्याशी रिलेटेड काही सब्जेक्ट तो तुम्हाला सुचवतोय. म्हणजे बघा, इथे काय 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 मुद्दे असू शकतात. तुम्ही नीट वाचला ना प्रत्येक गोष्ट, तुम्हाला छान समजेल. स्किल डेव्हलपमेंटशी रिलेटेड काही गोष्टी तो सांगतोय. IoT, smart projects. आता तुम्ही असा विचार करू नका की ह्या विषयाचा आपल्याला नॉलेज नाही तर आपण काय करू. आपल्याला काहीच करायचं नाही आहे, सगळं AI करणार आहे. म्हणजे विषय पण तोच सुचवेल आणि त्याच्यासाठी पोस्ट पण तोच देणार आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे, इथून पोस्ट बनवून घ्यायची आणि ती आपल्या ब्लॉगवर टाकायची. ब्लॉग कसा बनवायचा एवढंच फक्त तुम्हाला शिकायचं आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही AI वर सोडून द्या. AI तुम्हाला सगळ्या गोष्टींसाठी मदत करेल. बघा, आता खूप सारे विषय त्यांनी इथे दिले. आपण याच्यातलाच एक कुठला तरी सब्जेक्ट घेऊन ब्लॉग तयार करणार आहोत. ठीक आहे. आता कुठला विषय याच्यातला आपण घ्यावा असं आपण जर नीट बघितलं तर याच्यातून AI शी रिलेटेड सध्या लोक भरपूर सर्च करताना आपल्याला दिसतात. मी AI वर या ठिकाणी ब्लॉग बनवायचा विचार करतो. AI and emerging technology ह्या विषयावर आपण ब्लॉग तयार करू. तर हे टायटल माझ्या ब्लॉगचं असावं असं मला वाटतं आणि मी हे टायटल इथून कॉपी करून घेईल. ठीक आहे, सिम्पल आहे. आता ब्लॉग बनवण्यासाठी काय करायचं बघा, तुम्हाला इथून गुगलवर जायचंय. google.com या वेबसाईटवर आपण आलो की बघा गुगलचे खूप सारे ॲप्स असतात. हे इथे जे डॉट दिसत आहेत तुम्हाला, हे गुगलचे ॲप्स आहेत. इथे क्लिक करा, खूप सारे गुगलचे ॲप्स तुम्हाला इथे दिसतील. तुम्ही स्क्रोल करून खाली जा. इथे खाली गेल्यानंतर इथे तुम्हाला गुगलचा ब्लॉगर नावाचा एक ऑप्शन दिसेल बघा, हा ब्लॉगर. इथे तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट ब्लॉग बनवू शकतात. रिक्वायरमेंट काय आहे बघा, याला तुम्हाला गुगलला एक पैसा पण द्यायचा नाहीये.
फक्त तुमचं गुगलचं एक अकाउंट असलं पाहिजे. ठीक आहे, तर आता मी इथे ब्लॉगरवर क्लिक करतो आणि माझं ऑलरेडी अकाउंट आहे आणि काही ब्लॉग्स मी ऑलरेडी बनवलेले देखील आहेत, तर तो डायरेक्ट त्या पेजवर घेऊन आला. मग आता ही ब्लॉगरची साईट आहे. आता मी पहिल्यांदा बनवत नाही, मी याच्या आधी काही ब्लॉग्स बनवलेले आहेत, त्यामुळे तो तुम्हाला स्क्रीन असा दाखवतोय. पण जर तुम्ही पहिल्यांदाच ब्लॉग बनवत असाल तर मग स्क्रीन तुम्हाला वेगळा दिसेल. आता समजा मी माझ्या अकाउंटवर एकापेक्षा जास्त ब्लॉग बनवायचा विचार करत असेल तर मग मी काय करेन, ह्या पेजवर या इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही स्क्रोल करून जेव्हा खाली जातात एकदम बॉटमला, हे मी बनवलेले ब्लॉग्स आहेत याच्या आधीचे. इथे न्यू ब्लॉग ऑप्शन आहे, याला क्लिक करा. न्यू ब्लॉगवर क्लिक केल्यानंतर मी पुन्हा दाखवतो कुठे जायचं आहे आपल्याला. बघा, माय ड्रीम वर्ल्ड नावाचा हा ऑप्शन दिसतोय, इथे क्लिक करा. याच्यामध्ये स्क्रोल करून तुम्ही एकदम बॉटमला जा आणि याच्यामध्ये न्यू ब्लॉग नावाचा ऑप्शन आहे, याला क्लिक करा. न्यू ब्लॉगला आल्यानंतर तो टायटल विचारतो. जर तुम्ही पहिल्यांदा ह्या वेबसाईटवर येत असाल आणि याच्या आधी तुमचा एकही ब्लॉग नसेल तर तुम्ही डायरेक्ट ह्या पेजवर येऊन जाल, तुम्हाला तो सुरुवातीलाच टायटल विचारेल. आता मी काय केलं, ChatGPTने मला हे टायटल जे सुचवलंय AI and emerging trend technology, तेच टायटल मी या ठिकाणी माझ्या ब्लॉगसाठी पेस्ट करतो. तिकडनं मी कॉपी केलं, इकडे मी त्याला पेस्ट करतो. ठीक आहे, टायटल मी त्याला दिलं. ओके, आता नेक्स्ट बटनला फक्त क्लिक करायचं आहे तुम्हाला. नेक्स्टला क्लिक केल्यानंतर आता महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आता हा ब्लॉग जो आहे, ब्लॉग म्हणजे काय, तुमची पर्सनल वेबसाईट तयार होणार आहे. आणि वेबसाईट म्हटली की त्याचा एक वेब ॲड्रेस असतो. जसा गुगलचा ॲड्रेस आहे www.google.com, तसा आपल्या ब्लॉगचा एक ॲड्रेस असणार आहे. तो ॲड्रेस काय असला पाहिजे हे आपण या ठिकाणी लिहू शकतो. ठीक आहे, आता तुम्ही ॲड्रेस काही या ठिकाणी घेऊ शकता. आता टायटलशी रिलेटेड ॲड्रेस मला द्यायचा आहे म्हणून मी काय करतो, ते टायटल पहिले पेस्ट करून घेतो आणि याच्यातला हा सिम्बॉल काढून घेतो आणि टायटलमध्ये यामधल्या ज्या स्पेसेस आहेत त्या मी काढून घेतो. AI and emerging technology, आता एवढं मोठं नाव जर दिलं, आता ते अवेलेबल आहे का, तो म्हणतो आहे अवेलेबल, पण एवढं मोठं नाव लक्षात राहणार नाही म्हणून आपण त्याला काय करू, टेक्नॉलॉजीला छोटं करून घेऊ, टेक असं करू, AI and emerging tech. ठीक आहे, आणि त्याच्या पुढे काय राहील, .blogspot.com. ठीक आहे, आता तुम्ही हे जे बाकीचे अक्षर आहेत ते स्मॉल करून घ्या. इमर्जिंग मधला ई मी स्मॉल करून घेतो आणि त्याचबरोबर AI मधला ए आणि आय हे देखील दोघं मी स्मॉल करून घेतो. ठीक आहे, म्हणजे आता आपण जो ब्लॉग तयार करणार आहोत त्याचं नाव असणार आहे AI and emerging tech .blogspot.com. हे तुम्ही कुठेतरी लिहून ठेवा, म्हणजे तुम्ही बऱ्याच वेळेला असं होतं की आपण ब्लॉग बनवतो आणि आपल्या ब्लॉगला आपण काय ॲड्रेस दिला होता आपणच विसरून जातो. तर तुम्ही काय करा, हे लिहून ठेवा किंवा नंतर पण आपल्याला ते सापडेल. ठीक आहे, आता इथे मी हा ब्लॉग या नावाने मला मिळतोय, अवेलेबल आहे. जर हे नाव दुसरं कोणी वापरलेलं राहिलं असतं तर तो अवेलेबल राहिला नसता. ठीक आहे, आता मला नाव ॲड्रेस मिळाला, मी आता सेव्ह बटनला क्लिक करतो आणि तो एम्प्टी ब्लॉग आता मला क्रिएट करून देईल. बघा, आता पहिल्यांदा ब्लॉग जो आहे तो क्रिएट झाला.
ओके, आता हा जो ब्लॉग आहे याच्यावर तुम्हाला पोस्ट टाकायच्या आहेत फक्त. सोपं आहे, इथे न्यू पोस्ट बटन आहे आणि या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्ही पोस्ट या ठिकाणी फक्त लिहायची आणि पब्लिश करायची. ओके, आता प्रश्न काय आहे की पोस्ट कशी लिहायची आणि ती इथे कशी पब्लिश करायची. आपण ठरवलंय की आपलं सगळं काम कोण करणार आहे, AI करणार आहे. आता मी परत बॅक जातो, ChatGPTला सांगतो की मी हा टॉपिक घेतला आहे आणि याच्यासाठी मला एक पोस्ट लिहून पाहिजे. ठीक आहे, मी आता AI and emerging technology हा माझा विषय आहे, त्याला मी सांगतो, इथे मी सांगतो I have created new blog having subject. आता माझा सब्जेक्ट मी त्याला सांगतो, ठीक आहे, AI and emerging trend. ठीक आहे, हा माझा सब्जेक्ट आहे emerging technology. Give me first post for this blog. Simple, मी त्याला विषय सांगितला, I have created new blog having subject AI and emerging technology. तुम्ही हवं तर हा जो सब्जेक्ट आहे याला इन्व्हर्टेड कॉमा करा, म्हणजे त्याला स्पेसिफिक कुठून कुठपर्यंत सब्जेक्ट आहे ते त्याला आयडेंटिफाय करता येईल. इथे मी इन्व्हर्टेड कॉमा देतो. मी त्याला सांगितलं AI and emerging technology हा माझा विषय आहे, give me first post for this blog, याच्यासाठी पहिली पोस्ट मला दे. आणि बघा आता तो पोस्ट आपल्याला या ठिकाणी देऊन टाकतो. बघा त्याने सांगितलं that's fantastic, मी तुमच्यासाठी पोस्ट बनवतो. बघा त्याने पहिली पोस्ट आहे तर ती काय असली पाहिजे, welcome to the future understanding AI and emerging technology. ही त्यांनी पहिली पोस्ट आपली तयार केली आणि त्या पोस्टसाठी त्याने सगळं कंटेंट या ठिकाणी लिहून दिलं. बघा तुम्हाला काहीही एफर्ट्स लागले नाही, जस्ट एका मिनिटाच्या आत तुमची पोस्ट रेडी झाली. बघा हे सगळं कंटेंट रेडी आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता इथपर्यंत तुमचं कंटेंट आहे, हे सजेशन आहे. आता तुम्ही पाहिजे तर याला मराठी लँग्वेजमध्ये लिहून घेऊ शकतात, तुमची भाषा कुठलीही असू शकते, तुम्ही जे सांगणार कुठल्याही भाषेत तो लिहून देऊ शकतो. आता आपल्याला ही पोस्ट आपल्या ब्लॉगवर टाकायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा त्या पोस्टचं जे टायटल आहे, आता हे welcome वालं टायटल, हे आपण पहिल्यांदा इथून कॉपी करून घेऊ. इथे मी कॉपी करतो आणि इथे मी आपल्या ब्लॉगच्या न्यू पोस्टवर मी क्लिक करतो आणि त्या न्यू पोस्टसाठी जे टायटल आहे ते मी तिकडनं जे कॉपी केलं ते टायटल मी इथे टाकतो. Welcome to the future understanding AI and emerging technology, हे माझं टायटल आहे. आता त्याचं जे कंटेंट आहे ते इथून सुरू होतं. ओके, तुम्ही ही जी नोट आहे ही पण घेऊ शकता, म्हणजे आपल्याला जेवढं कंटेंट पाहिजे तेवढं आपण इथून कॉपी करून घेतो. मी हे सगळंच कंटेंट घेतो. हे बघा टोटल इथपर्यंत फक्त हे कंटेंट आहे आपला आणि याला मी कॉपी करतो.
ओके, आणि मग याला मी सरळ काय करतो, आपल्या ब्लॉगवर जाऊन इथे पोस्ट करून टाकतो. जस मी तिकडनं कॉपी केलं, इकडे पेस्ट केलं, मग आपलं कंटेंट सगळं ब्लॉगवर येऊन गेलं. म्हणजे हे टायटल असेल आणि हे ब्लॉगचं सगळं कंटेंट असेल, सगळं रेडी. ओके, आणि आता काय करायचं आपल्याला, सिम्पली आपण फक्त आता याला पब्लिश करून टाकायचं आहे. हे बघा, मी आता याला पब्लिश करतो. तुम्ही प्रिव्ह्यू करून बघू शकता की ही पोस्ट कशी दिसेल. प्रिव्ह्यू बघा, म्हणजे हे पेज तुम्हाला कसं दिसेल त्याचा हा प्रिव्ह्यू आहे. हे बघा, हे तुमचं टायटल असेल आणि त्याचं सगळं कंटेंट अतिशय वेल फॉर्मॅटेड सिम्बॉलिक पद्धतीने त्याने ही पोस्ट या ठिकाणी आपल्याला तयार करून दिली. ठीक आहे, आता आपण प्रिव्ह्यू नंतर बॅक जाऊयात आणि आता याला काय करायचं आपल्याला पब्लिश करायचं. पब्लिश केल्यानंतर काय होईल की तुमची जी पोस्ट आहे ती त्या ब्लॉगवर पब्लिश होऊन जाईल. आता मी कन्फर्म करतो आणि आपल्या ब्लॉगवर ही पहिली पोस्ट मी या ठिकाणी टाकलेली आहे. आता हा ब्लॉग आपल्याला कसा दिसेल बघायचा आहे. तुम्ही स्क्रोल करून सरळ खाली जा, इथे व्ह्यू ब्लॉग नावाचा बटन आहे बघा, याला क्लिक करा आणि आपला ब्लॉग रेडी झाला. बघा, आपल्या ब्लॉगचा जो ॲड्रेस आहे इथे तुम्हाला वरती दिसतोय बघा, aiandemergingtech.blogspot.com हा माझ्या ब्लॉगचा ॲड्रेस आहे आणि ही पहिली पोस्ट मी माझ्या ब्लॉगवर टाकलेली आहे. आता ही पोस्ट जी आहे ही आता बरेचसे लोक आहेत की जे AIशी रिलेटेड कंटेंट गुगलवर सर्च करत असतात आणि गुगल काय करतो, त्यांना सजेशन देत असतो. त्याच्यात आपला हा जो ब्लॉग आहे, आपली ही पोस्ट अनेक लोकांपर्यंत जाणार आहे. मग आता ही पोस्ट लोकांना वाचायची ते इथे येतील, रीड मोरवर क्लिक करतील, पूर्ण पोस्ट वाचतील आणि 100% त्यांना हे कंटेंट आवडेलच, कारण ते इतकं सुंदर व्यवस्थितपणे लिहिलेलं आहे जे सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. जो पहिल्यांदा AI बद्दल वाचत असेल किंवा बघत असेल त्याला ही पोस्ट खूपच आवडेल आणि तो 100% त्या पोस्टला काय करेल, शेअर करेल त्यांच्या मित्रांमध्ये आणि तो इथे कमेंट पण करेल. म्हणजे आता आपण जसं फेसबुकवर वगैरे एखादी पोस्ट टाकतो आणि लोक त्याला कमेंट करतात, शेअर करतात, अगदी तशाच पद्धतीने तुमची ही पोस्ट तुम्ही स्वतःही शेअर करू शकता दुसऱ्याला, किंवा कोणीही करेल, तुमचे मित्र करतील, तुम्ही इथे कमेंट करू शकता. आणि मग हळूहळू काय होईल की तुमच्या ब्लॉगवर अशा प्रकारच्या चांगल्या पोस्ट तुम्ही टाकत गेलात तर तुमचा जो ब्लॉग आहे तो 100% व्हायरल होईल किंवा बऱ्याच लोकांपर्यंत तो पोहोचेल. आता तुमचा ब्लॉग व्हायरल होण्यासाठी थोडीफार मदत म्हणजे एफर्ट्स तुम्हालाही घ्यावे लागतील. तुम्ही त्याला सुरुवातीला थोडे एफर्ट्स घेऊन तुमचा ब्लॉग लोकांपर्यंत पोहोचवायचे प्रयत्न करा. सोशल मीडिया सगळ्यात मोठा ऑप्शन आहे. तिथून तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, त्यानंतर तुमचं इंस्टाग्राम असेल, भरपूर आहेत प्लॅटफॉर्म. त्या प्लॅटफॉर्म्सवरून तुम्ही तुमच्या पोस्टला किंवा तुमच्या ब्लॉगला काय करा, थोडंसं व्हायरल करा. लोक तुमच्या ब्लॉगपर्यंत पहिल्यांदा घेऊन या. फर्स्ट टाइम ते आले आणि मग तुमचं कंटेंट त्यांना एकदा का आवडायला लागलं तर तुमचा ब्लॉग ॲटोमॅटिक व्हायरल होईल आणि गुगल स्वतः त्याला व्हायरल करेल. आणि मग पुढची गंमत आहे, तुमचा ब्लॉग आता तुम्हाला कशा पद्धतीने पैसे मिळवून देऊ शकतो.
ओके, तर आता मूळ मुद्द्यावर आपण येऊयात. आता हा ब्लॉग तयार झाला, ब्लॉगवर पोस्ट टाकणं काम सोपं झालं, अगदी कमी एफर्ट्समध्ये, म्हणजे तुम्हाला काहीच एफर्ट नाही लागले, अगदी कमी एफर्टमध्ये तुम्ही ब्लॉग आणि पोस्ट या दोन गोष्टी सहज करू शकताय. इथपर्यंत कॉन्फिडन्स आता सगळ्यांना आलेला असेल 100%. आता पुढची गोष्ट म्हणजे याच्यावर पैसे कसे कमवायचे. त्यापूर्वी मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारच्या अनेक व्हिडिओज AI वर मी तुम्हाला आपल्या चॅनलवर पोस्ट करेल आणि तुम्ही नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आपल्या माणसांचं हे आपलं चॅनल आहे, तर तुमचंही सहकार्य आम्हाला असू द्या. लाईक करा, कमेंट करा, म्हणजे आम्हालाही उत्साह येईल आणि चांगल्या प्रकारच्या ज्या काही व्हिडिओज आहेत त्या आपल्या या चॅनलसाठी तयार करत राहू. चला, आता मी तुम्हाला पैसे कशा पद्धतीने कमवता येऊ शकतात याच्या दोन ट्रिक या ठिकाणी सांगतो. पहिली ट्रिक आहे, तुम्हाला माहिती असेल गुगल ॲडसेन्स म्हणून कंपनी आहे, गुगलचीच आहे, आणि ते काय करतात, ते जगभरातल्या वेगवेगळ्या प्रॉडक्टच्या ॲडव्हर्टाईज मार्केटिंग करण्यासाठी म्हणून जाहिराती देत असतात. आता गुगल ॲडसेन्स त्यांच्या ज्या जाहिराती आहेत त्या कुठे ठेवतात, तर ते जाहिराती ते वेगवेगळ्या लोकांच्या वेबसाईट्सवर ठेवत असतात. तुम्ही तुमच्या या ब्लॉगवर गुगल ॲडसेन्सची ॲड जी आहे ती याला तुम्ही लावू शकतात, म्हणजे याच्यावर प्लेस करू शकतात. त्याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे कंप्लीट. गुगल ॲडसेन्सवर तुम्ही तुमचं अकाउंट कसं तयार करतात, तुमच्या ॲड वगैरे तुम्ही तुमच्या कशा पद्धतीने तुमच्या वेबसाईटला किंवा तुमच्या ब्लॉग्सला तुम्ही अटॅच करू शकतात, हे सगळं, कारण तो लेंदी पार्ट आहे, तो सगळा मी तुम्हाला एका सेपरेट व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकली सगळं शिकवणार आहे. तर आता तुम्ही फक्त मुद्दा लक्षात घ्या की गुगल ॲडसेन्सच्या थ्रू तुम्ही तुमच्या या ब्लॉगवर ॲडव्हर्टाईज ठेवू शकतात. आता तुमच्या ॲड जेव्हा कोणी लोक बघतील त्यावेळेला त्या ॲडचे पैसे गुगलला मिळतील आणि त्यातले काही पैसे, एक चांगलं पर्सेंटेज गुगल तुम्हाला देत असतं आणि मग ते पैसे तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये गुगल जमा करेल. बघा, म्हणजे आपल्याला ॲडव्हर्टाईज शोधत बसायचं काम नाहीये, गुगल शोधून आणेल. हा ब्लॉग सुद्धा बनवायला गुगलनेच आपल्याला मदत केली, गुगल सगळं करून घेतोय. गुगल आपल्याला ब्लॉग बनवायला फुकट प्लॅटफॉर्म देतोय आणि गुगलच त्याच्यावर ॲड पण ठेवेल आणि आपल्याला गुगलच्या थ्रू पैसे या माध्यमातून मिळू शकतात. हा पहिला एक वे झाला, ही पहिली ट्रिक होती की गुगल ॲडसेन्स थ्रू तुम्हाला तुमच्या ब्लॉगवर ॲडव्हर्टाईज ठेवून पैसे कमवता येऊ शकतात. दुसरा वे कुठला आहे बघा, आता बऱ्याचशा ऑनलाईन शॉपिंगच्या वेबसाईट्स आहेत, जसं की अमेझॉन, फ्लिपकार्ट, बऱ्याचशा आहेत. या ज्या वेबसाईट्स आहेत याच्यावर अनेक लोक शॉपिंग करत असतात. भरपूर लोक आहेत की जे शॉपिंग करणारे आहेत आणि ते वेगवेगळे प्रॉडक्ट ऑनलाईन परचेस करत असतात. आता याच्यामध्ये ॲफिलिएट नावाचा एक कन्सेप्ट आहे.
त्या ॲफिलिएट कन्सेप्टमध्ये काय असतं बघा, तुम्ही ॲमेझॉनवर तुमचं स्वतःचं एक ॲफिलिएट अकाउंट तयार करायचं आणि त्या ॲफिलिएट ते देखील मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकली सांगणार आहे की गुगल तुम्ही याच्यावर ॲमेझॉनवर जाऊन तुमचं ॲफिलिएट अकाउंट कशा पद्धतीने तयार करू शकता आणि कुठलेही प्रॉडक्ट जे आहेत, तुम्हाला जे चांगले ट्रेंडी प्रॉडक्ट असतील, जे लोकांना हवेत, अशा प्रॉडक्टच्या लिंक्स तुम्ही तुमच्या ब्लॉगवर ठेवू शकतात. आता त्याच्याने काय होईल बघा, म्हणजे तुम्ही काय करणार, ॲमेझॉनवर पहिले चांगले प्रॉडक्ट शोधणार आणि जो प्रॉडक्ट तुम्हाला युनिक वाटतोय की हा प्रॉडक्ट युनिक आहे, बऱ्याच जणांना हा माहिती पण नसेल आणि मग ॲमेझॉनवर जाऊन लोक ते परचेस करू शकतात असं तुम्हाला खात्री आहे. मग तुम्ही काय करा, त्या प्रॉडक्टची एक ॲफिलिएट लिंक तयार करून घ्या. ती कशी करायची हे तुम्हाला प्रॅक्टिकली आपल्या पुढच्या एका व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. ठीक आहे, तर तुम्ही ती लिंक बनवा आणि ती तुमच्या या ब्लॉगवर ठेवून द्या. म्हणजे तो जो प्रॉडक्ट आहे, आता समजा ही इथे रिकामी जागा आहे, या ठिकाणी आपण ती लिंक जॉईन करून दिली तर लोक काय करतील, ब्लॉग वाचता वाचता त्या लिंकवर पण जातील, त्यांना तो प्रॉडक्ट आवडला तर ते ॲमेझॉनवर जाऊन त्याला परचेस करतील. आता तुमच्या लिंकच्या थ्रू कोणीही तो प्रॉडक्ट जर परचेस केला तर ॲमेझॉनकडून तुम्हाला त्या प्रॉडक्टच्या मागे काही कमिशन तुमच्या बँक अकाउंटला तो जमा करून देईल. आता हा ब्लॉग बघणारे, समजा आपण कल्पना करू की हा ब्लॉग जर रोज 1000 लोक बघत असतील, मी कमी आकडा सांगतोय, लाखोने लोक असतात जे ऑनलाईन वेगवेगळ्या गोष्टी वाचत असतात, बघत असतात, आपण अगदी कमी रेंजमध्ये जाऊ. समजा 1000 लोकांनी एक दिवसामध्ये तुमचा ब्लॉग बघितला आणि त्या 1000 लोकांपैकी समजा रोज एका व्यक्तीने जरी लिंकला क्लिक करून एखादा प्रॉडक्ट परचेस केला, हजारामधून एकाने परचेस केला तरी त्याच्या अगेन तो प्रॉडक्ट जर समजा 1000 रुपयाचा असेल आणि त्याच्या अगेन जर तुम्हाला एक 5-10% जरी अमाऊंट मिळत असेल तरी 200-500 रुपये मी म्हणतो तुम्हाला अगदी सहज मिळू शकतात, सहज. आणि असे जर नंबर ऑफ पीपल तुमचे प्रॉडक्ट परचेस करत असतील, आता याच्यामध्ये थोडासा डोकं आपल्याला वापरायचं आहे की असे प्रॉडक्ट तुम्ही ठेवा की जे युनिक असतील, प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा प्रॉडक्ट असेल, म्हणजे त्याच्यावर जाऊन कोणी ना कोणी क्लिक करणारच आहे. म्हणजे तुमचा ब्लॉग वाचत असताना पॅरलल तुम्ही त्याच्यावर सेल देखील करतायत आणि त्या सेलच्या थ्रू ॲमेझॉनकडून, फ्लिपकार्टकडून तुम्ही जिथे ॲफिलिएट केलेलं असेल तिथून तुम्हाला पैसे मिळतील. आता काही लोकांची शंका अशी असेल की ॲमेझॉनवर आपल्याला ॲफिलिएट अकाउंट करण्यासाठी काही पैसे द्यावे लागतात का? बिलकुल नाही, 1 रुपया सुद्धा द्यावा लागत नाही. ॲमेझॉनला त्यांचे प्रॉडक्ट विकायचेच आहेत, त्यांची जाहिरात करायचीच आहे, ते फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला ती फॅसिलिटी देतात. ॲमेझॉनवर जाऊन आपण आपला ॲफिलिएट अकाउंट क्रिएट करून घ्यायचा आणि कुठल्याही प्रॉडक्टची लिंक तयार करून घ्यायची आणि ती तुमच्या ब्लॉगवर तुम्ही ठेवायची. मी पुढच्या काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला या दोन गोष्टी प्रॅक्टिकली शिकवणार आहे की गुगल ॲडसेन्सचं अकाउंट कसं तयार करायचं आणि त्यांची ॲडव्हर्टाईज तुम्ही ब्लॉगवर कशा पद्धतीने ठेवू शकतात, ह्याच्यासाठी एक व्हिडिओ असेल. आणि त्याचबरोबर ॲमेझॉनवर आपण आपलं स्वतःचं अकाउंट तयार करून त्याच्यात आपण ॲफिलिएटचं रजिस्ट्रेशन करून तिथल्या एखाद्या प्रॉडक्टची लिंक आपण आपल्या ब्लॉगवर कशी ठेवू शकतो, याचं देखील प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन आपल्या त्या पुढच्या व्हिडिओमध्ये असेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर तुम्ही ही तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा आपण भेटूयात पुढच्या चांगल्या व्हिडिओमध्ये. AIच्या या सिरीजमध्ये मी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओज तुम्हाला देत आहे, त्या तुम्ही नक्की बघा. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आपल्या या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये. धन्यवाद.